साक्ष आज इथे हे सगळेच मान्यवर बसलेले आहेत. तर अधिक विलंब न करता ज्यांचा राज्यस्तरीय दोन हजार पंचवीस पुरस्कार पत्रकारिता यासाठी आज इथे गौरव करण्यात आलेला आहे, ते आमचे वसंतरावजी मुंडे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा. तर जोरदार गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. वसंतरावजी मुंडे सर.
लाईव्ह कार्यक्रम आहे यूट्यूब चॅनल आहे आपलं यूट्यूबला.
राज्य कर्मचारी राज्य सरकारी गट चतुर्थ कर्मचारी संघ मध्यवर्ती संघटना महासंघ आणि कर्मचारी टाइम्स चा दुसरा वर्धापन दिन या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या संघाचे प्रमुख, या संघटनेचे प्रमुख आणि कर्मचारी टाइम्स या वृत्तपत्राचे संपादक भाऊसाहेब पठाण यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक सेवापूर्तीच्या निमित्ताने मी पत्रकारांच्या वतीने आपल्या सर्वांचे गणेशन आणि या संघटनेचे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले पदाधिकारी ज्यांचा टाइम्सच्या वतीनं आणि पुरस् पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, ते आमचे सहकारी
हॅलो, हां,
आणि प्रशांतजी कापडे सर, आता ज्यांचा सन्मान झाला ते मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीपजी चव्हाण, त्या पद्धतीनं क्रीडा पत्रकार म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ज्यांचा सन्मान झाला या ठिकाणी ते मंगेशजी बोरवडे सर आणि या ठिकाणी.
येऊ का? हा, बॉटल नाही ना? येतो हो, येतो एकदा.